पाटणे मालेगाव तालुक्यातील पाटणे आघार खुर्द परिसरात यावर्षी जून महिन्यापासून समाधानकारक पाऊस असल्याने यावर्षी खरीपाची पिके जोमदार होती. काही शेतकऱ्यांची बाजरी व मका कापणीला सुरुवात झाली होती. मात्र गेल्या आठवड्यापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे बाजरी, मका, डाळिंब सर्वच पिकांमध्ये गुडघ्यापेक्षा जास्त पाणी साचल्याने सर्वच पीक जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. बळीराजा अस्मानी आणि सुलतानी संकटात सापडला आहे. खरीपाच्या पिकाची काढणी सुरुवात झाली होती, मात्र सतत कोसळणाऱ्या परतीच्या पावसाने थैमान घातलं. खरीपाचा हातातोंडाशी आलेला घास या परतीच्या पावसाने अतिवृष्टी हिरावून नेईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण खरीपाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हजारो रुपये खर्च करून खरीपाच्या पेरणीपूर्व मशागत, बियाणं, खते, लागवडीचा खर्च करूनही हाती मात्र काहीच लागणार नाही, कारण परतीच्या पावसाने संपूर्ण पिकेच नष्ट होतील या भीतीने शेतकरी धास्तावला आहे. आधीच उन्हाळ कांद्याचा कोसळलेला भाव यामुळे शेतकरी हतबल झाला होता. हजारो रुपये खर्च करूनही कांदा विक्रीतून लागवडीचा खर्चही शेतकऱ्यांना मिळाला नाही. मागील वर्षी मजुरांची टंचाई, वाढती मजुरी, रोपाची कमतरता अशा सर्व संकटांवर मात करून कांदा लागवड केली. मात्र कांदा काढणीच्या वेळेस कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे कांद्याचं पीक शेतातच सडलं. काही शेतकऱ्यांनी कांदा चाळीत साठवण्यासाठी आणलेला कांदा पावसात भिजल्याने चाळीजवळ सडला. तसेच साठवलेल्या कांद्याचा दर आज उद्या वाढेल या अपेक्षेवर असणारा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा पुन्हा चाळीतच सडला. मात्र भाववाढ झालीच नाही. कांदा उत्पादक शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटात सापडला आहे. याही वर्षी पावसामुळे शेतकऱ्यांना उन्हाळ कांद्याचे रोप तयार करण्यासाठी बियाणे टाकण्यासाठी उशीर होईल. पुन्हा मागील वर्षासारखं संकट शेतकऱ्यांवर येणार आहे. म्हणूनच शेतकऱ्यांना कांदा पुन्हा रडवणार. कांद्यास अनुदान देण्याची मागणी होत आहे. एकूणच पाटणे आघार खुर्द परिसरात यावर्षी पावसामुळे भयावह परिस्थिती निर्माण झाल्याने शेतकरी धास्तावला आहे. कारण खरीपाचे शंभर टक्के पीक हाती येतं आणि त्यातूनच आपला उदरनिर्वाह चालत असतो. परंतु यावर्षी खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेल्यातच जमा आहे. यामुळे फार मोठ्या संकटाला बळीराजाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी, तसेच पीक विम्याचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करण्यात यावे, अशी मागणी पाटणे आघार खुर्द परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. कारण विमा कंपनीला प्रत्येक शेतकरी फोन करून कळवू शकत नाही. सदर मागणीची दखल घेऊन शासन स्तरावर पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी मोठ्या प्रमाणात पाटणे आघार खुर्द परिसरातून होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.